Swami Samarth, Swami Samarth, पांडुरंगा विठ्ठला गुरुदेव दत्त. श्री शंकरा बाळूमामा गुरुदेव दत्त. तुम्ही शनिवार करायचा बरं का? शनिवार गाडी लक्की कुणाची?
श्री दत्त श्री दत्त ओम नमः शिवाय.
गाडी लक्की, गाडी काहीची नाही. बाहेरचे लोक नाही मानतात तुम्हाला, जातीचे लोक मानित नाही, कुठं तुम्हाला कुणाचं पटत नाही. गाडीचा लोकांमध्ये गेलाय, पैसा हातामध्ये टिकत नाही. येण्याच्या अगोदर जाण्याची तयारी खूप आहे. नाव काय? <coughs> नाव काय?
सुरेश.
हा?
सुरेश.
कुंभराशी, कुंभरास. बाहेरचे लोक लय मानतात, जातीचे लोक मानित नाही. घोड्यावरच्या देवाचा पाठिंबा आहे तुम्हाला. घोड्यावरल्या देवाला विसरू नका. इकडे घासको गाडी, एक नाग हिंडतोय बाजूला, एक नाग हिंडतोय, नाग राखणदार नाग आहे. तर जरा बघवत नाही सुरेश बापू काही लोकाला. नावानं लोक जरा जाळतात. गाडीचा मागं धोका गेला, अजून तुमच्या मागं जरा पिंडवाय. काळूबाईला याराडच्या येडोबाला जाऊन केलेली एका बाईनं, एका बाईला जरा बघवत नाही.
पाणी घ्या आजी जरा.
आम्हाला पिंगळा म्हणतील बरं का? पिंगळा आपलं वाक्य लबाड होत नसतं. गाव कुठलं तुमचं?
हेच.
पाणी घ्या ताई जरा.
जामीन राहू नका कुणाला तुम्ही जामीन. पत्नी विरोधी कामं करू नका तुम्ही. पत्नी खानदानी आहे, काही नसतं इमारत बांधले शून्यातून केलेले, शून्यातून. बिनकामाचा जरा त्रास नाही का? बाई पुसून जरा पिडवाय. काळूबाईला याराडच्या इडोबाला जाऊन केलेले जरा दोन लोकांची नजर आहे जरा, दोन लोकांची जरा केलेली पिडवाय.
गुरुनारायणा मच्छिंद्र
याचा बंदोबस्त करा पिडवा, जाण्याबद्दल याचा बंदोबस्त करा.
ते काय करायला लागल?
एक नारळ आणि 11 फुलं गुरुवारी पाण्याला सोडा.
नाही.
हा.
एक नारळ आणि
11 फुलं गुरुवारी पाण्याला सोडा.
नवनारायणा.
दोन घरचं तुम्हाला नाव सांगतो, त्या घरी जेवू नका.
त्यांना
ज्या बाईनं केलं बरं का, त्या बाईची खून सांगतो, माझं नाव तिकडे बोलू नका. पण गाडीचा धोका टाळाव. पत्नीचा लय प्रेम आहे तुमच्या, पत्नी तुम्हाला खानदानी आहे.
कुठल्या बाईने केले माझ्या?
एका बाई तुमच्या वडिलाच्या रक्तातले आहे.
बर.
भर तुमचे जण दात तुमचेच आहे. तीन माणसाने केलेली पिडवा होती. एक माणूस मरून गेले, एक माणूस मेला आणि आता दोन जिवंत आहेत. श्री पुरुष. पत्नीच्या विरोधी कामं करू नका तुम्ही. पत्नी खानदानी आहे. काळ्या कापड काही वापरू नका तुम्ही, काळ्या कापड.
पर्यायी लगेच बरं.
त्यांचं लक्ष नाही बोलण्याकडे, ते घरात जातील, बाहेर येतील.
आणि मी आहे की बोल.
ते ना सुंबराज देसाई टिंगल वाटू लागली उद्या राजागत.
गाव तुमचं
पण खोटं कोणाचं सुरेश बापू आवडत नाही. बाहेरचे लोक लय मानतात. चेहरा 9 नंबर आहे, अष्टविनायक चेहरा आहे, गणपती बाप्पा चेहरा आहे, गर्व अभिमान नाही.
बुद्धीने बांधले, बुद्धीने बांधले. कुठं कोणाचं बघा तुमची
पैसा येण्याच्या अगोदर जाण्याची तयारी खूप असती.
स्वतःची रिकामी राहिली.
हो.
ते कोण तुमचे
गाड्या स्टेशन धोका सुरेश मागे गेला एक,
पैसा नाही टिकत,
ते भाऊ
पैसा नाही टिकत.
आणि तिघत नाही. बिनकामाचा जरा त्रास आहे, याचा बंदोबस्त करा म्हणलो.
हं.
नारळ 11 फुलं पाण्याला सोडा.
कधी?
दोन घराचं नाव सांगतो, त्या घरी जीवू नका. एक कागद पेन घ्या, सांगतो ऐका.
कुठल्या?
एक कागद पेन घ्या, कागद पेन घ्या, सांगतो ऐका.
स्वभाव तुमची तुमच्या नशिबात तीन बाळ झाली, खरे बाळ दोन जाणीव सनातन सत्य
माझा टायमिंग गेल्यावर सांगता येत नाही, पिंगळ्याचं पाठच असते पाठ.
हं.
कळतंय का? आता टायमिंग सपत आलाय.
हे वय पेनात.
काके माहीत का जे नवनारायण त्यांना देवाचा आशीर्वाद आहे. काक्याचा भाऊ भरपूर
आणि पैसे माहीत नसेल का पत्नीच्या विरोधी कामं करू नका.
हां.
सासूरवाडी कुठली?
दोन बाळ या मुलगा मुलगा दोन
कोल्हापूर.
लगेच विचार करावा लागतो काय सासूरवाडीचं नाव सांगितलं.
थोडंसं तब्येत बरी नाही आज जरा माझी. हं.
हा ताई, तुमच्या मनात कपट नाही आणि पैसा येण्याच्या अगोदर जाण्याची तयारी खूप असते, जाण्याचीच.
सवाना गेला, सवाना
होय.
या बुवा, दोन घरचं नाव सांगतो, त्या घरी जीवू नका.
लय मोठा फायदा
हं.
मोठे एक नाही जरा बाईने केलेली पिढवाई, नजर दिष्ट होती, नजर दिष्ट
येऊ का मग?
बरं.
कळतंय ना?
बाजू नका विठ्ठल सत्यनारायण काय
आणि करणारे लोक रक्तातलेचे तुमच्या वर, तुमचे जण दात तुमचेचे.
म्हणजे चालू आहे बहीण
गाडी विकू नका तुम्ही, गाडी विकू नका, आणि पैसे गाडी विकू नका.
सवाना नऊ नारायण मच्छी
3 बाळा तुमच्या नशिबात होते, 2 बाळाची लाईन दाखवली तुमची. अहो पुत्र एक कन्या एकच, ती मुंडका आजू लागली नंदीबाई गावानं काय.
हं. बरोबर आहे.
स्वतःच्या पायावर उभा आहे मुलगा तुमचा, हट्टील आहे, नाव करी नाव करी.
बराबर 2 मिनिटं
2 प्रश्न या चिठ्ठीत लिहिले, तुम्हाला माहित आहे का? साते साते किती होता?
नाही, माझं एवढं शिक्षण नाही झालं.
साते साते 49 होते ना.
नाही, काय झालं आहे, 12वी फेल आहे मी. एवढं गणितात कच्चाच होतो पहिल्यापासून.
बर बर.
त्यामुळं मी जे काय बोलते प्रामाणिक बोलेन, त्यात खोटं काय बोल.
आणि साते साते 49 होते.
हां.
7च्या आणि 2च्या मधला एक नंबर बोला.
7च्या आणि 2च्या मधला बोलू का मनात बोलू का तुम्हाला?
हा
बोला बोला तुम्ही.
बोला आता तुम्ही.
4.
एक फुलाचं नाव बोला.
गुलाब.
आकडा कुठला बोलले तुम्ही?
4.
फुल कुठलं बोलले तुम्ही?
गुलाब.
4 आकडा बोला, तुमचा एक आकडा त्याच्यात मिळवला, किती झाला?
कुठला माझा? मी 4 बोललो ना.
एक
अहो 4 तुम्ही बोलल्या आणि तुमचा एक नंबर त्याच्यात घातल्यावर किती झाले?
हं. 5.
बराबर राईट.
आणि विचार करावा लागतो बाई. मानसिंगराव जगदाळे, मानसिंगराव नाईक, दिवाई पाटील, संजय पाटील, बिंटू पाटील, रामभाऊ पाळके कोल्हापूरचे.
त्यांचा आकडा तसा म्हणायला 5 आला आणि फुल गुलाब
खास तुमच्या मागं पनवती असली ना तर बोललेला आकडा तुम्ही 4, तुमचा एक मिळवला 5, बोललेलं फुल गुलाबचं या चिठ्ठीत करेक्ट निघणार आहे. तुमच्या मागं धोका नसेल तर निघणार नाही. तुमच्या मनानं बोलल्या फुल का माझ्या मनानं बोलले?
माझ्या मनानं.
आणि फुल आकडा तुमच्या मनानं बोलल्या का माझ्या मनानं बोलले?
माझ्या मनानं.
खास धोका जर गाडीचा असेल, काळूबाईची आराडीची युटोबाची करणे जर असेल तर फुल आकडा करेक्ट या चिठ्ठीत निघणार आहे. बघा बरं कुठला आकडा कुठला फुल. जय बाळूमामाची कृपा, बाळूमामाची कृपा, बाळूमामाची कृपा, पांडुरंगा विठ्ठला गुरुदेव दत्त. कुठला आकडा आहे?
5.
तुम्ही बोलले 4, तुमचा एक मिळवल्या 5 झाला. आणि फुल कुठले?
गुलाब.
महाराज त्यांना बोललेलं आहे, त्यांना सुद्धा लाखो मारला तिकडे.
मोठी पिडवाय, मोठी पिडवाय, बाईने केलेली पिडवाय. दोन घरचं नाव सांगतो, त्या घरी जीवू नका. त्या बाजूला बघवत नाही तो. हा, बिनकामाचा जरा त्रास आहे आणि नागाचं पिलू हिंडून जाते. दोन घरचं नाव सांगतो, त्या घरी जेवू नका. 2 मिनिटं आत बसा म्हणतो.
नाही तर सांगा काय असं.
खाली बसा 2 मिनिटं, 2 मिनिटं खाली बसा इथं. काय नाव पत्नीचं?
संगीता.
कुंभराशी तिच्यावाली, कुंभराशी. आणि काळं कापड फक्त वापरायचं नाही. चाई बरं का काळोबाई बाळूमामा सद्गुरू नारायण Swami Samarth पडापाय शंकराच्या.
हां.
2 मिनिटं मालकिनीला बोलवा.
हां. नाही, मग जे काय असेल ते मला हे करा तिला पण.
मालकिनीला अक्कलकोट.
हां.
3 गाठे मारा स्वामी समर्थाचं नाव घेऊन. जाय बाळूमामा पांडुरंगा मागण्या देणार नाही. बाळूमामा पिडवा आठवू दे, धोका टोळू दे, पण पिडवा निघून गेली, तब्येतीची हाडा लागला ना तर पुढल्या वर्षी पिंगळ्याची ओळख दिली पाहिजे. ओळख का नाही देणार ओळख? <coughs> विचार करून बोलावं लागत काय तुम्हाला? 2 तुकडे करा त्याचे, 2 तुकडे. एक गोळी करा दोन्हीची. खुद्द गाव कुठलं तुमचं?
हेच.
<coughs> ठेवा खाली. जाय कालगाव पेराच्या पेरल्याच्या नागरिक जर धोकात बाई पुसून पिडवाय उजव्या मुठीत ठेवा, उजव्या मुठीमध्ये पडापाय शंकराच्या नावानं पडापाय. जाय बाळू मग पांडुरंगा 12 बोटाशी. काय नाव म्हणलं तुमचं?
सतीश.
मग अशी म्हणले ना सुरेश म्हणून.
हां, मग आहे ना लक्षात तुमच्या.
लई चाळा अंगामध्ये. सगळ्या कामाची पिडवा तुमची बंद करू का चालू करू? बंद करा म्हणा.
बंद करा पेढा सगळ्या.
आणि बाईनं केलेली पिडवाय तिच्या मागे लावू का पाण्याला सोडू?
नाही, पाण्याला सोडा.
आणि मोठं का पिडवाय मांजरच्या काळूबाईला यारांचा इडोबा पाटणच्या पलीकडं. एक मुलगा एक मुलगी घरी परिवार सुखी करू का दुखी करू?
सुखी करा.
आणि गरीब खर्चात करू का मोठ्या खर्चात करू? गरीबात करा म्हणा.
हां, गरीबात करा.
किती गाठी मारल्या दोऱ्याला?
3.
तुकडे किती गेली?
2.
खास पिडवा जाणार असेल तर गाठी 3 सुटणारे आणि दोरा तोडलेला आता एक होणार आहे. तर दोरा एक झाला आणि गाठी सुटले. खरं म्हणणार का खोटं म्हणणार?
चमत्कारच म्हणायचा ना त्याला. चमत्कारच म्हणायचा.
चमत्कार नसतो ती, चमत्कार नसतो. हे फुलं आकड्याचा पण चमत्कार नसतो. एक मुलगा एक मुलगी सांगितलं ते चमत्कार नसतो. जरा चाष्टात घालवू नका आणि चाष्टा वाटत असेल तर ऐकून घ्या.
अहो, चमत्काराचा अर्थ काय तुमच्या लक्षात येणं झालं. चमत्कार, आपण एखादी गोष्ट चांगली घडली तर आपण त्याला चमत्कार म्हणतो. देवाचा चमत्कार, निसर्गाचा चमत्कार समजून घ्या.
हा, कुलस्वामी देव कुठला तुमचा?
भैरोबा.
जाय काळ भैरवाच्या नावानं सांग भले बाळू ममान पांडुरंगाने विठ्ठला. उघडा द्वारा, उघडा द्वारा. सगळ्या कामात उजेड पाड, अंधार पाडू नको. दुश्मन नावानं जळत पाया पडते उदे आनंद होदे, पत्नी त्यांच्या देश मिळू दे. पडापाय शंकराच्या नावानं. केस वाकडा होणार नाही केस. गाडीचा धोका टाळला, पिडवा निघून गेली ना तर सुलेंद्र बाबागत उद्या राजागत पुढल्या वर्षी ओळख दिली पाहिजे. ओळख करा म्हणजे.
पुढं करा. आणि ही सगळी पिढवा हटवू का नको? हटवा म्हणा.
हटवा.
आणि दोऱ्यासारखे घरात जोड करू का तोड करू? जोड करा म्हणा.
हां, करा करा.
आणि गरीब खर्चात करू का मोठ्या खर्चात करू?
गरीब खर्चात.
लोकांचं केलं 11,000त, लोकांचं 9,000त, लोकांचं 7,000त केलं, पण तुम्ही गरीब आहे गरीब. तुमचं किती खर्चात करू गरीबामध्ये?
सांगा तरी.
बोला इच्छा ना, पण सगळी पिढवा बंद झाली पाहिजे.
आम्ही काय सांगणार, तुम्ही सांगणार, तुम्ही काय.
कळतंय का? दोन घराचं नाव सांगतो, त्या घरी जीवू नका. कळतंय ना? पण सगळ्या कामात तुमच्या उजेड पडला, दुश्मन नावानं जळतं, पाया पडत जर आलं, मुलाचा गव्हर्नमेंट खात्यात, मुलीचा जॉब झाला, नंबर लागला, स्वतःचं बांधकाम अजून मोठं झालं, नवरा बायकोत उजेड पडला तर आठवण झाली पाहिजे. पेरमाचे लफडे भरपूर येतात, पण तसलं पटत नाही तुम्हाला. कळतंय ना? आम्ही बैठकीतले बरे का, स्वामी समर्थातल्या बैठकीतले, आम्हाला पिंगळा बनते, आमचं वाक्य कधी लबाड होत नसतं. पण कायमचा धोका टळला ना तर पुढल्या वर्षी पतंगराव कदमागत, कळतंय का, उदय राजागत ओळख इसरायची नाही. संजय पाटलाला सांगितलं तर गोळ्या घालून मारतीन, मारला. बाळासाहेब पाटील, बबनराव देशमुख, कळतंय का? सगळ्या कामात उजीड पडला ना, ओळख इसरायची नाही. पडा पाय करा म्हणजे बांगरत हीच पिढवा हटवू का नको? हटवा म्हणत.
हटवा की आता मग त्यांनी किती वेळा सांगतोय, तुम्ही डायरेक्ट बोला.
बस बस. हा, किती खर्चात करू? लोकांचं केलं,
आता तुम्ही सांगा, तुमचा तुम्ही खर्च घे, तुम्ही सांगणार ना, आम्ही काय त्याला खर्च आम्हाला काय माहीत.
ज्या बाईनं केलं त्या बाईची खून सांगतो, माझं नाव तिकडे बोलू नका. आणि जिनं केलं तिच्या मागे लावू का पाण्याला सोडू?
काही करा, बाईचं नाव सांगा.
कळतंय ना? दोन घरचं नाव सांगतो, त्या घरी जीवू नका. आणि स्वामी समर्थातला परशात करून देतो, पाण्याला सोडा. कळतंय का? किती खर्चात करू? लोकांचं 7,000त, लोकांचं 5,000त केलं, तुमचं काय घेणं करू या त्या शक्तीनं? बोला पटकन, पण आयुष्याची पीड वाटली पाहिजे.
ते तुम्ही सांगा.
योग लिंबू करून देतो, पाण्याला सोडा. किती गाठी मारले होते दोऱ्याला तुम्ही?
ते झालं, खर्च किती सांगा.
3 मारले. एकाच 3,000त तुमची पिढवा सोडू का नको गरीबामध्ये? एका 3,000मध्ये सगळा धोका हटवू का नको? बाईची नियाराडीची उडुबाची करणे. माझा नंबर ॲड्रेस लिहून देणार आहे, पण सगळ्या कामात उजेड पडला पाहिजे. दोन हा, त्याच 3,000त पिढवा सोडू का नको?
म्हणजे ते 3,000 लागतील का?
सोडा म्हणं, सोडा म्हणं.
सोडा.
त्याच 3,000त दोरा तोडू का नको? तोडा म्हणं, तोडा म्हणं.
तोडा.
जाय बाळू मामा धरा.
ठीक आहे.
दोन घरचं ज्या बाईचं नाही तेच लिंबूने दोरा आणि ती 3,000 घालून 3 बार तुमच्या अंगावर उतरा सण्यामध्ये. उठा लवकर, देतो बाळू मामाचा भस्म लिंबू करून पाण्याला सोडा.
ऐका, पण माझं आता पैसे नाहीत, पैसे नाहीत.
कळतंय ना? अहो जरा ऐका, जरा चाष्टा करू नका.
नाही नाही, 3,000 रुपये कडे.
ज्यानं केलं
चेष्टा करू नाही, पिंगळा म्हणतात.
हा
आताच फोन पे मारलं तिकडे,
तुमच्या मन
हा,
आताच तिकडे फोन पे मध्ये केलं बरं का, शंकरा शपथ मला.
ते नाव पण कायमचा धोका.
नाही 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 नाही, फोन पे नाही, पैसे हो मान्य आहे, पण वाटल्यास मला तुमचा ॲड्रेस द्या, मी तिथे येतो करू.
ज्यानं केलं त्यानं मोकळं केलं काही. या अंगावर कपडा
आता एवढे पैसे नाहीत माझ्याकडे,
आता टायमिंगला मग थोडे जरा डोक्यात घे. कळतंय ना?
भाडं भराय पैसे नाहीत साधं. तुमचं जेव्हा कधी असेल मला ॲड्रेस द्या, मी तिथे येतो.
ओळख देणार पुढल्या वर्षी. चांगलं झालं, धंद्यात यश मिळलं, गाडीचा धोका टळला.
उद्या येतो. तुमचं तुम्ही कुठं राहिलाय?
ऐका जरा, त्या पोराला नका बोलू, माझ्या संग बोला तुम्ही काय म्हणतो ते.
राहायला कुठं आहे तुम्ही?
मी आला मस्त तिकडे शिंगणापूरला आहे.
हां,
पण दोन घरचं नाव सांगतो, त्या घरी जीवू नका. देतो भस्म करून पाण्याला सोडा.
ऐका, पण पैसे नाहीत माझ्याकडे, पैसे नाही
कळतंय ना? अहो पिडवाय जरा, डाक्टरची भरती रक्त नासाडी पिडवाय जरा, आणि तू गाडी पुसून नाही जरा.
आत्ता, पैसे नाहीत. तुम्ही मला ॲड्रेस द्या.
मग मोकळं होईल, मोकळं होईल काही? अंगावर कपडा मला धुतल्याशिवाय होईल का?
पण मला ॲड्रेस द्या की तुम्ही, मला काय माहिती तुम्ही एवढा खर्च सांगणार आहे ते. ॲड्रेस द्या, मी येतो.
तुमच्या नावाचा कौल लागलेला आहे आणि एक महिन्यात 13 दिवसापर्यंत काल तुमच्या मागं.
हां, चला चला.
यांना चेष्टा वाटू लागली होती राजागत. ओळख देणार पुढल्या वर्षी? समाधान झाली, धोका टळला, रुटीनला गाडी लागली.
हो हो हो, नक्की नक्की.
एवढं लिंबू करून देतो, पाण्याला सोडा. ठरले लिंबागत शिरायला झालं पाहिजे ठरले.
ऐका, सगळं असेल ते द्या, पण माझं आता पैसे नाहीत.
अहो ऐका जरा, मालकिनीचा लय प्रेम आहे, मालकीन खानदानी पुत्र एकान्या एकाचे कुंभरास मालकिनीचे कुंभरास कळतंय ना?
नाही नाही, एवढे पैसे एवढे पैसे नाही.
पुढे देणार का?
ॲड्रेस द्या, मी येतो. माझं काम झालं की पैशाचं.
ॲड्रेस झाले ये उद्या राजाच्या याच्या पियामध्ये, नाही तर सुलेंद्र बाबाच्या तिथं.
चल,
ओळख देणार ना पुढल्या वर्षी? आठवण केली पाहिजे ना आठवण. काय ना म्हणलं तुमचं? सतीश.
बंद करा ते.
आणि लावू दे शंकराचा भस्म येऊ.
हे बंद करा.
पुढल्या वर्षी ओळख दिली पाहिजे.
बंद करा हे.
पटापाय बाळूमामाच्या शंकराच्या नावानं पटापाय.
बंद करा हे पुस्तक बंद करा.
पुढल्या वर्षी शिंगणापूरला ये आणि बक्षीस दे, बक्षीस पुढल्या वर्षी.
बंद करा पुस्तक, बंद करा. चला.
ठेवा काही दक्षिणा ठेवायची इच्छा ना, इच्छा ना ठेवा काही तुमच्या दक्षिणा.
हा, उठा. नाही, चला उठा, चला चला चला.
आणि मालकाच्या सापाला मारू नका फक्त. आणि शनिवार मारुतीचा करायचा.
हा, चला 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 चला.
चला 10 रुपये देतो का? चला चला जी.